नैवेद्यं निवेदयामि. ॐ जय जगदंब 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 म्हणा सगळे. जय जगदंब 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 जय जगदंब. अंबिके अंबालिके न मानयति कश्चन ससस्यश्वकाः सुभद्रिकां कां पीतवासिनीम्. ॐ सुखकर्ता दुःखहर्ता जय जय जगदंब.
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं साराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यराज्यं महाराज्यमाधिपत्यमयं सुमुक्तपर्यायी स्यात्. सार्वभौमः सार्व युषान्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकरा इति तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुद्धस्यावसङ्ग्रहे आवीक्षितस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासद इति. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. अथ ध्यानम्. अंबे एक करी उदास न करी, भक्तासी हाती धरी, विघ्ने दूर करी स्वधर्म उदरी, दारिद्र्य माझे हरी. चित्ती मूर्ती बरी वरा भय करी, जातो तुला हरी. वाचा शुद्ध करी विलंब न करी, पावे त्वरे सुंदरी.
माते एकवीरे वराभय करे देतु दया सागरे. माझा हेतु पुरे मनात न उरे, संदेह माझा हरे. जेणे पाप तरे कुबुद्धी विसरे, सागरी सांग कैसा तरू हो. अन्याय मी तुझे लेकरू, नको रेणुके दैन्य माझे करू. मुक्ता भले कुंकुम पाटलांगी, संजीवतारा निकरे विभाती.
शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस.
श्रीमूळपीठां जलशोणिकायां तामेकवीरां शरणं प्रपद्ये. सखे दुःखिताला नको दुःख होवो, दिना बालकाला नको मोकलू. ब्रिदा रक्षितु आपुल्या श्री भवानी, ही प्रार्थना ऐकोनि कैवल्यदायिनी. सदानंदेचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. रेणुका माता की, परशुराम भगवान की. माते तुझे ध्यान आम्हासी राहो, तुझे नाम आमच्या मुखासी हो.
हळूहळू पुढे चला.
माते तुझे आम्ही दासानुदास, नमस्कार माते तुझ्या चरणास. जगदंब जगदंब ऐसे म्हणावे, देहातीत होवो निजावे, स्वानंद साम्राज्य भोगावे समाधी स्थिती. काय मागू आता तुझ अंबाबाई, मागणे लई नाही तुझ आता. संत सेवा घडो मुखी नाम जडो, दर्शन तुझे घडो अंबाबाई. जगदंब जगदंब जगदंब.
आता आपण सगळ्यांनी आरती घेतली. आरती घेतल्यानंतर आरतीचं ताट बाहेर गेलं. बाहेर गेल्यानंतर मी बघत होतो कोणीतरी त्या आरतीच्या दिव्यामध्ये ज्या वाती होत्या त्या वातीमध्ये कोणाच्या तरी वाती आणून तिथे ठेवल्या, कोणी बाईनी करून आणल्या असतील, दिल्या असतील, आपल्या सिक्युरिटीला दिल्या. ते मी बघत होतो, एवढा मोठा तो आरतीचा हे होता भिजवलेला तुपात तेलात हे करून. तर मी माझ्या डोक्यात आता विचार असा आला की तो आरतीचा गुच्छ बनवण्यासाठी एक महिना तरी त्या वाती वळाव्या लागल्या असतील. त्या वाती वळत असताना ती बाई विचार करत असते महिना दोन महिन्यापासून की मला हे रेणुकेच्या आरतीला द्यायचंय, रेणुकेच्या आरतीला द्यायचंय, हे दोन महिन्यापासून तिचं चिंतन सुरू आहे. दोन महिने तिने त्या वाती वळल्या आणि एक क्षणात त्या वाती ज्यावेळेस तिथे गेल्या त्यावेळेस त्या वाती क्षणामध्ये समर्पण झाल्या. दोन महिने तिने जी काही सेवा केली त्या सेवेचा कृतकृत्य भाव जो आहे तो त्या प्रज्वलित होण्यात आहे. ज्यावेळेस त्या वाती तिथे लागल्या, कदाचित एखाद्या म्हाताऱ्या आजींनी वळल्या असेल आणि कोणाच्या तरी हाताने पाठवल्या असतील, तर ज्यावेळेस इथे त्या प्रज्वलित झाल्या असतील त्यावेळेस त्या आजीला तिथे तो कृतकृत्य भाव प्रगट झाला असेल तिच्या घरी की माझी वात देवीच्या चरणी लागली. भक्तिभाव जो आहे ना तो हाच आहे. मी कायम सांगतो, आरतीचा अर्थभाव हाय, आरतीच्या ताटाला हात लावण्याची गर्दी करणे हा अर्थभाव नाहीये. अर्थभाव हा आहे की त्या आरतीची ज्योत प्रज्वलित झाल्यानंतर आपली अंतर्ज्योत प्रज्वलित झाली पाहिजे. मग ती आरती मिळाली काय नाही मिळाली काय, लोकांचा आरती घेण्यासाठी जो अट्टहास असतो, घ्या तुम्ही आरती, पण अर्थभाव प्रगट होऊन आरती घेणं भाग वेगळा आणि नुसतं ताटावरती हात फिरवण्यासाठी गडबड करणं हा भाग वेगळा. जगदंब
रेणुका माता.
आम्ही चुकलो जरी तरी काही जरी तरी काही, तू चुकू नको अंबाबाई. म्हणा सगळे, आम्ही चुकलो
त्यांना खाली बसा ना, लोक यायला काय खाली बसा,
तुझे नाव आनंदी साजे आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे, तुझे सगुण रूप विराजे रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे, गुणगाती वेद शास्त्रे गुणगाती वेद शास्त्रे, तू चुकू नको अंबाबाई, आम्ही चुकलो
खाली बसा, खाली बसून घ्या.
आम्ही अनाथ दीन भिकारी दीन भिकारी, तू समर्थ प्रभु अधिकारी.
हे तसं नको करू. ओम.
आम्ही पतित पातकी भारी पातकी भारी, तू पावन भव संहारी. तू पर्वत अमिरज राई, तू पर्वत अमिरज राई, तू चुकू नको अंबाबाई.
ओम. मोबाईल द्या आपला.
आम्ही
जय बाप्पा बाय जय बाप्पा.
आम्ही चातक तुझ विण कष्टी, आम्ही चातक तुझ विण तुझ विण, तू करी प्रेमामृत वृष्टी, तू करी प्रेमामृत. म्हणे विष्णुदास धरी कोटी दास धरी, अपराध अमुचे कोटी, अपराध अमुचे. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, तू चुकू नको अंबाबाई. आम्ही तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको अंबाबाई, तू चुकू नको. सर्वमंगल मांगल्ये शिवे हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या पिवळी किनार ग, हिरव्या साडीला माझ्या आईचा. आठा दिवसाच्या मंगळवारी हो आठा आई आली या माहुर गडी, आई जोगवा वाढ ग, जोगवा वाढ ग, जोगवा माता रेणुका जोगवा वाढ ग, माता हिरव्या साडीला.
पिवळी किनार ग, हिरव्या साडीला माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार ग, माझ्या आईचा मंगळवार. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. आतमध्ये साडी हिरवी घातली आणि त्याला पिवळी किनार आहे. आता या हे जे पद आहे या पदामध्ये शेवटी कुठे ज्यांनी केलंय त्याचं नाव नाही या पदामध्ये, नाहीतर बहुतांश ज्या पदामध्ये रचना असतात त्याच्या खाली त्या रचनाकाराचं नाव असतं. दास म्हणे, जनार्दनी म्हणे, एका जनार्दनी म्हणे, काहीतरी नाव असतं. आता हे पद कोणीतरी ज्यावेळेस तेव्हा कोणी केलं असेल, कोणी केलं ते माहिती नाही, पण रेणुकेच्या समोर बसला असेल जो कोणी भक्त असेल आणि त्याला रेणुकेचं ते रूप दिसायला सुरुवात झाली असेल आणि ते रूप दिसता दिसता ते शब्द प्रगट झाले असतील त्याच्या मनामध्ये. कशी दिसते आई, तर तिच्या अंगावर हिरवी साडी घातली आहे, त्याला पिवळी किनार आहे, आज मंगळवार पण आहे आणि ती किती सुंदर दिसते म्हणून त्याने ते वर्णन केलं असेल. कोणाच्या मनामध्ये काय भाव निर्माण येईल आणि त्याच्या तिच्या शक्तीने त्याला काय लिहावं कसं किंवा काही प्रगट होईल कसे तो भाव होईल हे काही सांगता येत नाही. माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा भक्त येतील दर्शनास, माहूर गडावरी ग पिवळे पातळ ग पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ती हिरवीगार, पितांबराची ग पितांबराची शोभिती येतील दर्शनास, माहूर गडा भक्त येतील. हिला बसायला ग हिला बसायला चंदनाचा,
होईला बसायला चंदनाचा पाट, ठेवायला चांदीचे
हिला जेवायला चांदीचे ताट, पुरणपोळीची ग पुरणपोळीची आवड तुला, भक्त
दर्शनाला.
माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा वास, भक्त येतील दर्शनास, भक्त येतील दर्शनास, भक्त येतील दर्शनास. सर्व मंगल मांगल्ये अंबाबाई धावत माझे आई, अंबा ये धावत तुळजाबाई धावत माझे आई, तुळजाबाई सकल तू विश्वाची माऊली, श्रमित जनकल्पद्रुम साऊली, चिंतिता बहुकाला पावली, देत श्रुती ग्वाही ये धावत मा अंबाबाई. विष्णू दासासी दान देऊन वाचवी प्रेमामृत पाजून, कथा किती गावशा मोजून तुझा तो काई धावत आई अंबा धावत. सर्वमंगल मांगल्ये शिवे माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया, माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया, हो दृष्ट काढूया. माहुरगडी हिचे ठाणे भक्तांसाठी येणे आनंदाने सेवा, दृष्ट काढूया, हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया, हो दृष्ट काढूया. मारुनी दैत्य महिषासुर तेथे दृष्ट झाली अपार, भक्ती सुमने घेऊन हाती दृष्ट काढूया, हो दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया, दृष्ट काढूया. पाहुनी सुंदर मूर्ती तुझी दृष्ट काढते, चरणी दीन रमादासी दृष्ट काढूया, ओ दृष्ट काढूया. माय माझ्या रेणुकेची दृष्ट काढूया, ओ दृष्ट काढूया. समोरची जी लोक बसली आहे ना ती थोडी उठा, मागची लाईन दर्शनाची राहिली. सर्व विडा घ्या हो अंबाबाई, माझे अनाथाचे आई, अनाथाचे विडा घ्या हो अंबा.
रत्न सोपान दान आलो भिडा घेऊन विडा भेट करुनिया तू दिनांची आई विडा घ्या हो अंबाबाई. दया हे जायपत्री क्षमा लवंगा आणि येल्या सुबुद्धी वेल दोडे अंबाबाई सी अर्पिले विडा घ्या हो अंबा.
हे गर्दीचं आरक्षण कुठलं पाहिजे.
सर्वमंगल मांगल्ये शिवे शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. राष्ट्रभक्तांसाठी देशभक्तांसाठी दीर्घायुष्य मागा. पाच मिनिटात मंदिर बंद होते. भगवान परशुराम आता झोपतायत. जो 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 रे अभिरामा बाण भार्गव रामा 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 बाळा बाळा जो जो रे हलवी पाळणा रेणुका सगुण गुणमालिका सन्निध सिंधूचा बालिका लक्ष्मी महाकालिका वंदिती सन्मुनीचा बायका मूळपीठ नायिका येती ऋषी ऋषीचा आश्रमा बाणा भार्गव रामा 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 बाळा जो जो रे झाला आनंद परिपूर्ण वाटती धन सुवर्ण नक्षत्र माळा आभरण चंद्रप्रकाशित किरण विष्णू दास सदा श्रित
वय मोठं झालं तर तिने लागत नाही.
कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती अंब चंद्रवदन बिंब दीप्ती माझी लोपती अंब चंद्रवदन बिंब दीप्ती माझी लोपती सिंह शिखर अचलवासी मूळपीठ नायिका सिंह शिखर अचलवासी. सगळ्यांनी दर्शन घ्या. मूळपीठ नायिका धर्म अर्थ काम मोक्ष धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका धर्म अर्थ काम मोक्ष कल्पवृक्ष रेणुका. ज्या ज्या ठिकाणी.